प्रहार जनशक्ती पक्ष आयोजित कैलासवासी नरेंद्र जाधव स्मृती प्रित्यर्थ 2024 प्रहार करंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी महाकवी कालिदास कलामंदिर नाशिक येथे सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आली. या एकांकिका स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील 12 केंद्रांमधून निवडक 21 एकांकिकेची अंतिम स्पर्धा पार पडणार आहे. यासाठी प्रथम क्रमांक 50,000 रुपये, तसेच प्रहार करंडक द्वितीय क्रमांक 25,000 रुपये प्रहार करंडक, तृतीय क्रमांक 15,000 रुपये प्रहार करंडक, तर उत्तेजनार्थ 10,000 रुपये असं बक्षीस दिलं जाणार आहे. यामध्ये उत्कृष्ट कलाकार पुरुष, उत्कृष्ट कलाकार स्त्री, उत्कृष्ट दिग्दर्शक, उत्कृष्ट नेपथ्य, उत्कृष्ट प्रकाश योजना, उत्कृष्ट ध्वनी संकलन अशी उत्तेजनार्थ अनेक बक्षीसही दिली जाणार आहे. दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी महाकवी कालिदास कलामंदिर नाशिक येथे सकाळी 10 वाजता या स्पर्धेची प्राथमिक फेरी सुरू होणार आहे. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक आहे राजेश जाधव 9970533800, सुमित मेश्री 7770092286, अतुल सावंत 9673442333, कृष्णा ओवाळ 9850064992. दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी प्रहार जनशक्ती पक्ष आयोजित 2024 प्रहार करंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा या स्पर्धेसाठी सर्व स्पर्धकांनी उपस्थित राहण्याचं आयोजकांचं आवाहन. Star 24 Fast News साठी सुरेश चव्हाण सह अंकिता मोरे, नाशिक.